सर, तुम्ही कुठून पासून तर कुठपर्यंत तुम्ही वारी केली आहे आणि तुमचा काय उद्देश होता, काय काय सांगणार?
नमस्कार. आज परभणी ते गोंदिया या सायकल प्रवासाचा हा समारोप या ठिकाणी शारदा वाचनालयामध्ये होत आहे. या सायकल प्रवासाच्या मागचा उद्देश वाचन चळवळ समाजामध्ये रुजावी, वाचनाचा संस्कार बालकावरती व्हावा आणि म्हणून मागील 6 वर्षापासून अक्षरानंद वाचन चळवळ बालकावर वाचन संस्कार व्हावेत यासाठी कार्य करते आहे. वाचनानं मन मजबूत करू आणि सायकलिंगनं मनगट मजबूत करू. आजच्या युवकांना, बालकांना दोन्ही गोष्टींची गरज आहे आणि म्हणून हा सायकलचा प्रवास आहे. हा 600 जवळपास 700 किलोमीटरचा हा सायकल प्रवास परभणी, अकोला, अमरावती, रामटेक, काटोल आणि आज गोंदिया या ठिकाणी या शारदा वाचनालयात या ठिकाणी सर्व शिक्षक आणि सर्व ग्रंथपाल असतील आणि सर्व सायकलप्रेमी, सगळे सायकलर्स ग्रुप या सर्वांच्या उपस्थितीत होत आहे. धन्यवाद.